आपली काँग्रेस पार्टी गोरगरिबांची आहे आणि आपण गोरगरिबांच्या समस्या सॉल्व्ह केल्या आणि गोरगरिबापर्यंत पोहोचलं तर आपलं एकनिष्ठ काम करत राहायचं काँग्रेस पार्टीचं, मग आपल्याला काहीच अडचण येणार नाही. आणि बाकीचे पक्ष कसे श्रीमंताचे पक्ष तसे आपली काँग्रेस पार्टी नाही.
तुम्हाला तुम्हाला जी
एकनिष्ठ काम करायचं, एक दिवस फळ भेटतं.
तुम्हाला जी गाडी घ्यायची आहे, तर त्या गाडीसाठी इतकी व- तुम्हाला व- देणगी लोक देत आहेत, तर तुम्ही अं, म्हणजे मला तुमचं हे समजतं की तुम्ही किती मोठे नेते आहात.
हा. मला महाराष्ट्रातून वर्गणी आले कर्मचाऱ्याची, पुन्हा गोरगरिबांची एक रुपयापासून आपण सुरुवात केली.
किती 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 रुपयापर्यंत?
आणि आपण असं नाही बाबा मला द्या, लोक मला विचारतात किती टाकू आकडा, तुमच्या मनाची इच्छा ती टाका. मी नाही म्हणणार हजार पाचशे टाका.
मोठ्यात मोठी रक्कम किती आली तुमच्यापर्यंत आता?
आतापर्यंत माझ्याजवळ सतरा ऐंशी हजार रुपये झाले.
मोठी रक्कम.
मोठी रक्कम बरीच आली, काही नऊ हजार, काही पाच हजार, काही पाचशे, काही एक रुपयापासून सुरुवात केली. त्याला काय माझ्यावर लोक आज तुम्ही एखादा नेता दुसऱ्या एखाद्या कोणाला एक रुपया मागा कोणी देतं का? माझ्यावर प्रेम आहे म्हणून जनता देते. प्रेम नसतं तुम्ही याला काय दिली असती. मला चाहते आहे, माझे फॅन आहे, लोकांना माझं काम आवडतं, मी गोरगरिबापर्यंत पोहोचतो, त्याच्यामुळे मला
किती कमी पडू राहिले आता?
तुमचा तुमचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय.
देते लोक.
तुम्ही आरटीओ त्या व्हिडिओमध्ये बोलत आहात ओव्हरलोड गाडीच्या बाबतीत. तो तुमचा अनुभव कसा होता तो सांगा तुम्ही.
ते अनुभव मी आपले हैदराबादमध्ये आणि तेलंगणामध्ये आपल्या काँग्रेस पार्टीचे मुख्यमंत्री आपण काम कोण आहे आपले आहे ना ते आपल्या पक्षाचे, आपण समजा आपण काही अडचण आली तर फोन लावलाच असता. रेवंत रेड्डी साहेब आहे ना आपले मुख्यमंत्री.
रेवंत रेड्डी साहेबांचे तुमचे जे संबंध आहे, रिलेशन, त्याच्या बाबतीत सांगा लोकांना.
काय संबंध आहे?
माझ्या बरंच आहे फोनवर बी काय आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून बी बरेच माझं
बाबासाहेब, आपल्याला किती किती पैशाची कमतरता आहे?
आता पैशाची कसं आहे, अजून दिवाळी आपल्याला सेकंड गाडी घ्यायची, नवीन गाडी नाही घ्यायची आणि काही पैसा आपल्याला लागणार आहे पुढे घेण्यासाठी कोरडा, आणि पैसा जास्त झाला बी जिथं गरजू लोक आहे गरगरीबाला तिथं आपण दवाखान्यात गरज आहे तिथं
नाही नाही गाडी घेण्यासाठी.
काँग्रेस पक्षातल्या कोणत्या कोणत्या वरिष्ठ नेत्यांसोबत तुमचे घरोब्याचे सलोख्याचे संबंध आहेत ते सांगा.
करू शकतो. आपल्या काँग्रेस पार्टीचे ना माझ्या पहिल्या स्टार्टिंग मी भाऊ संघ संपर्क केला.
नाव नाव
हा आपले राहुल भाऊ, आपले राहुल मंत्री साहेब, माजी
इकडे इकडे पाहा.
आमदार साहेब आणि जिल्हा अध्यक्ष हे याच्या संघ गेलं. म्हणून मला काँग्रेस इच्छा आहे, मला काँग्रेस पार्टीचं काम करायचे, त्याच्या हस्ते मी प्रवेश घेतलेले आहे. आणि तेव्हापासून बरेचसे माझे काँग्रेस पार्टीचे नेते ओळखले, नाना पटोले साहेब आहे, त्यांचे पी ए संघ माझे, आणि जेवढे आपले वरिष्ठ नेते काँग्रेस पार्टीचे, आता नावं तर तुम्हाला माहिती आहे, सांगायचं काम नाही, त्याच्या संघ माझा संपर्क आहे आणि मी कॉन्टॅक्टमध्ये आणि त्याच्या असतो.
नाना पटोले साहेब, बाळासाहेब
तुमची वाटचाल कशी राहील?
साहेबांचे तुमचे संबंध,
रेवंत रेड्डी साहेबांची मी स्टोरी टाकतो आणि रेवंत रेड्डी साहेबांची समजा त्याचं काम बघून मला आवडतं आणि समज फोनवर बोलणं झालं त्यांचे कार्यकर्ते.
भविष्यातली तुमची वाटचाल कशी राहणार आहे लोकांसाठी? आता पाहता आणि तुमच्या पक्षाची निवडणुकीची रणनीती कशी असणार आहे सांगा.
मी आता ग्राउंड लेवल पासून काम चालू केलं माझं, तर आता मी गोरगरिबापर्यंत पोहोचतो. त्याच्या अडीअडचणी, प्रशासनाकडे काही अडीअडचण असेल तर सॉल्व्ह करतो. आणि आता आमचे तसेच तालुका अध्यक्ष सोशल मीडियाचे हे यायचं नाही त्याचं गोरगरिबाचं.
तुमचा तलाठी मॅडमचा तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, तुम्ही त्या तलाठी मॅडमचे शेतकऱ्यांनी
माझ्याकडे शेतकरी आले आणि मी तलाठी मॅडमला बोललो, तुमच्याकडे किती गावाचा चार्ज आहे, तात्कालीन जा आणि पंचनामा करून यायला मदत भेटावा, ही रिक्वेस्ट आहे आपली काँग्रेस पार्टीच्या वतीने.
आता सरकारला तुमची मागणी काय असणार आहे किंवा ओला दुष्काळ जो निर्माण झाला, सरकार कानाडोळा करते, ओला दुष्काळ जाहीर करते, तुमची भूमिका काय राहणार आहे?
आता
पुढील आंदोलनाची तुमची दिशा स्पष्ट करा.
माझं यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये जर नाही दिले, आपल्या दुष्काळात जाहीर केले, तर मग आम्ही प्युअर आंदोलन करणार नाही केले शेतकऱ्यांना.
हो. भास्कर भाऊ.
तर आपलं शेतकऱ्यासाठी कामच चालू आहे आणि आपण जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत काँग्रेस पार्टीचं काम सुरू करू.